हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बटाटे वडे करून दाखवते. का हे 2 वाटी शाबुदाणा आहे, 5-6 बटाटे आहेत. त्याच्यापेक्षा जास्त टाकू नका, का तर बटाटावडा चांगला होत नाही. लहान 2-3 आहेत आणि एक मोठा आहे ह्याच्यामध्ये, बरं का. हे सगळे शिजवून घेतले, शिजवून ह्याची साल काढली आणि ह्याला बारीक करून घेतले. हे कोथिंबीर आहे. आता ह्याच्यामध्ये थोडी साखर टाकली मी. आणि ह्याच्यामध्ये ना हे बटाट्यामध्ये टाकण्यासाठी, हे बटाट्या वड्यामध्ये टाकण्यासाठी कोथिंबीर, शेंगदाणे आणि हिरवी मिरची हे मिक्सरमधून काढायची, म्हणजे ह्याच्यामध्ये मिक्स करता येते. तुम्हाला जर शेंगदाणे त्याच्याबरोबर काढायचे असते आणि थोडे मोठे मोठे शेंगदाणे ठेवायचे असतील तर ह्याच्यामध्ये ना तुम्ही शेंगदाणे त्याच्यामध्ये काढू नका, ह्याच्यामध्येच शेंगदाण्याचं कूट घाला, म्हणजे बटाटे वडे चांगले होते. तर तो आपली आपली आवड आहे. आता हे मी टाकून दिले विसरून. आणखीन थोडे शेंगदाणे लागतील ह्याला, शेंगदाणे कमी झालेले तर. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. बारीक कोथिंबीर करायची, चांगली धुवून ठेवलेली, हे सगळं मिक्स करायचं आहे आता मला. आणि नंतर मी ह्याचे बटाटे वडे करणार आहे. चालू होते ना. आता हे बघा, ह्याच्यामध्ये ना मीठ टाकलं आहे, हे सगळं मिक्सर टाकलं आहे. तुम्हाला मिक्स केलं सगळं दाखवलं होतं ना मी, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि शेंगदाणे कूट, ह्याच्यामध्ये साखर टाकली. आता हे बटाटे आणि साबुदाणा हे सगळं मिक्स करायचं, परत ह्याचे बटाटे वडे करायचे. थोड्या वेळानं मिक्स करून जास्त वेळ ठेवायचं नाही, का तर ह्याला पाणी सुटत असतं. बटाटा आहे ना, त्याला पाणी सुटलं की साबुदाण्याला पण पाणी सुटते आणि ते पातळ पडतं. आणि आपण करायचे असते त्यावेळेस गरम गरम करून खायचे. ह्याच्याबरोबर शेंगा चटणी करायची. आता बघा, हे शेंगदाणे आहेत भाजलेले, भाजून घेतलेले आहेत, भाजून स्वच्छ करून घेतलेले. ह्याच्यामध्ये जिरे टाकायचे, थोडं दही टाकायचं, साखर टाकायची, उपवासाचं मीठ टाकायचं आणि हे तयार करायची आणि त्याला परत फोडणी देऊन ह्याच्याबरोबर सर्व करायची. आता हे बघा, इथं ना मी तेल गरम ठेवलं आहे. आता हे वड्याचं मिश्रण असं तयार झालं आहे. आता ते गोल गोल करायला हाताला थोडं तेल लावलं तर होते, पण माझ्याकडं काय पातळ झालेलं नाही म्हणून तेल बी काय नाही लावता, फक्त छान व्हायला. तर थोडे चपटे करायचे, हो का, असे चपटे करायचे, आकार चांगला द्यायचा. तुम्हाला कोणता आकार द्यायचा त्या आकारामध्ये आकार द्यायचा. आता हो काय तेल गरम व्हायलं आहे. इथं बघा चटणी करून ठेवली, दही, शेंगदाणे, साखर, मीठ आणि कोथिंबीर. कढीपाला काय टाकला नाही, माझ्याकडे कढीपाला मिक्सरमधून काढलेला आवडत नाही. मीठ तेल नाही ना, दुसरं नाही चिटकन नाही, नाही चिटकन नाही,
नाही चिटकन.
प्लेट. आता हे बघा, आपल्याला तेल गरम झालं आहे का बघायचं. आता तेल छान गरम झालं आहे बरं का. आता ह्याच्यामध्ये वडे टाकायचे. हां, हे का वड्याची साईज बघा, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मधून चांगला फुगावा लागतो आहे वडा. आणि तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यामध्ये तुम्ही गरम 2 चमचे तेलसुद्धा टाकू शकता, पण 2 चमचे गरम तेल टाकलं तर आणखीन पण खुसखुशीत होते ते. तेल टाकलं 2 चमचे.
आता ह्याच्यामध्ये तेल टाकायचं थोडं, ह्याच्यातलं गरम हो का, असं छान होतं आहे, खुसखुशीत होतं हे तेल गरम टाकल्यानंतर. बस आता त्याला मिक्स करायचं. आता हे वडे तयार व्हायले तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये काढून ठेवायचे, म्हणजे त्याचं तेल सगळं खाली राहतं आहे आणि वडे तयार होते चांगले. हो का, हो का, हो छान भाजले. करणार सर 4-5 म्हणजे काढ रख दीजिए कच्चा तेल गळत. आता हो का किती छान कलर आला आहे, छान तयार व्हायलेत. लगे लगे ह्याला तर आपल्याला परतायचं नाही बरं का, नाहीतर ते फुटून जाते परत मग. हो का. आणि हे काय होतं, एखाद वेळेस शाबुदाणा वाजून अंगावर येते, तर आपण तसं सावधगिरी बाळगायची बरं का. बघा किती छान कलर आला आहे, किती छान दिसायले तर. आता हो का, आपल्याला जितके क्रिस्पी पाहिजे तितके क्रिस्पी करायचे बरं का. खालीवरी करून छान त्याला तळायचं. गॅस थोडा मध्यमच ठेवायचा, म्हणजे आतून पण तळले जातात बरं. आता हे तळल्यावर सर्व करायचे, त्या चटणीबरोबर करायचे. उपवासाचं मीठ घातल्याले तुम्ही साधे उपवास नसेल आणि साधं मीठ घालायचं असेल तर साधं मीठ घालून पण तुम्ही करू शकता. पण थोडं काय करायचं आहे, सेंधव मीठ अर्धं आणि उपवासाचं हे आपलं साधं मीठ अर्धं, हे दोन्ही मिक्स करून खायचे. म्हणजे आयोडीन पण शरीरातलं कमी होत नाही आणि सेंधव मीठ पण आपलं खाल्लं जातं आहे. नुसतं सेंधव मीठ नाही खायचं. हे उपवासाला नुसतं सेंधव मीठ खायचं, रोजच्याला असं करायचं. अर्धं साधं मीठ आणि अर्धं सेंधव मीठ का मिक्स करून ठेवायचं आणि रोज आपल्याला जेवणात स्वयंपाकात घ्यायचं. आता हे बघा किती छान झालेत, किती मस्त झालेत, दिसायला किती सुंदर दिसायलेत बघा बरं. आता हे माझे वडे चांगले तळले तर बटाटा आणि साबुदाण्याचे वडे सर्व करायला तयार झाले. तुम्हाला जर माझे हे बटाटा आणि साबुदाण्याचे वडे आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे बटाटा साबुदाणा वडा कसे वाटले. धन्यवाद.